विधान परिषद निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी शरद पवारांचं ऐकलेलं दिसत नाही, मंत्री हसन मुश्रीफ. विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी जयंत पाटील यांच्या विरोधात उमेदवार देऊ नये हे शरद पवारांचं म्हणणं उद्धव ठाकरे यांनी ऐकलेलं दिसत नाही, अशी प्रतिक्रिया वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केली. कोल्हापूर येथे नियोजन समितीच्या बैठकीला आल्यानंतर ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते आणि ते म्हणाले, महायुतीचे विधान परिषदेचे सर्व उमेदवार विजयी होणार असून पवार किंवा ठाकरे गटाचा एक उमेदवार पराभूत होण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्ष स्वबळाची तयारी करत असतात. विनय कोरे यांना किती जागा सोडायच्या याचा निर्णय वरिष्ठ घेतील. विशाळगड येथील अतिक्रमणाबाबत न्यायालयीन वाद सुरू आहे आणि त्यामुळे अधिकाऱ्यांना मर्यादा आहेत. हिंदुत्ववादी कार्यकर्ते आपल्याला भेटल्यास त्यांची समजूत काढू. विजयी क्रिकेटरना शासनाकडून बक्षीस दिल्याबद्दल दोन्हीकडून चर्चा आहे. 17 वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकला याचा आनंद झाला पाहिजे, असंही ते म्हणालेले आहेत.
नाही, आता आपल्याला माहिती आहे की आता ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता नियमाप्रमाणे 4 महिन्यांनी 3 महिन्यांनी एक जिल्हा नियोजन मंडळाची बैठक घ्यावी असा नियोजन विभागाचे आदेश आहेत. त्याप्रमाणे या वर्षीचं नियत व्यय खर्च करण्यासाठी आपली जिल्हा नियोजन मंडळाची आज सभा आहे. आता जिल्ह्यात अनेक प्रश्न आहेत, त्याला निधीची फार मोठी गरज आहे. आता जे या वर्षीचा नियत व्यय जेवढा असेल आणि उपलब्ध निधी असेल त्याप्रमाणे अतिशय चांगली कामं मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील. हे बघा, विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सगळे पक्ष आपापल्या परीनं प्रयत्न करत असतात स्वबळावर करण्याचे.
वाटतं एकनाथ
त्यामुळे जोपर्यंत निवडणुकी लागत नाहीत तोपर्यंत चित्र स्पष्ट होणार नाही.
विधान परिषदेची निवडणूक सध्या सुरू आहे, काय होईल वाटते, बिनविरोध होईल का बिनविरोध?
खरं तर काल शेवटचा दिवस होता अर्ज माघारी घ्यायचा.
नाही, विधानसभेच्या निवडणुकीला आता राहिलेले आहेत, आता निवडणूक होईल आणि महायुतीचे सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील.
ठाकरे गट किंवा शरद पवारांच्या उमेदवाराला धोका बसेल असं महायुतीकडून सांगितलं जातंय.
आता कोणतरी पराभव महायुती सगळे येणार म्हणजे कोणाचा पराभव त्यांचाच होणार ना, ते सांगायला पाहिजे सर.
महायुतीची मत हा.
जयंत पाटलांचा पराभव करण्यासाठी शिवसेनेने उमेदवार दिला असा आरोप तिथं होतोय.
नाही, तो काय मला त्यांचा अंतर्गत प्रश्न नाही, परंतु पवार साहेबांचं उद्धव ठाकरेंनी ऐकलेलं दिसत नाही.
आरोप आता विरोधकांकडून केला जातोय.
आता चार चार क्रिकेटर मुंबईतले आहेत, 17 वर्षानं त्यांनी वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्यांना पैसे दिले तर मग का दिले, नाही दिले तर का दिले नाहीत? निवडणुका तोंडावर संपण्याचा काय संबंध आहे? त्या खेळाडूनं मला सांगा, त्या सूर्यदेवनं जर कॅचच झेला नसता काय झाले असते अवस्था? तो मुंबईत आहे, रोहित शर्मा कॅप्टन मुंबईत आहे, त्याला काय अर्थ नाही. अशा गोष्टीला फारसं महत्त्व देण्याची आवश्यकता नाही.
पण याच्यावरनं संजय राऊत टीका करतात.
बीसीसीआय.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.